नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर असे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. गगनी ध्वज फडकला, जल्लोष सारा बहरला, दिवस स्वातंत्र्याचा आनंदाने फुलून गेला. आदरणीय गुरुवर्य, सन्माननीय व्यासपीठ, मान्यवर, शिक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा भारताच्या इतिहासातील महत्त्वाचा दिवस असून या दिवशी आपण अनेक शूरवीरांच्या बलिदानाचा गौरव करतो. अनेक क्रांतिकारकांनी या मातीसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. भगतसिंग, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू यांसारख्या अनेक नेत्यांचे बलिदान हे खूप प्रेरणादायक आहे. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताने विविध क्षेत्रात प्रगती केली. क्रीडा, विज्ञान, कृषी, औद्योगिक, शिक्षण, आरोग्य, समाजकल्याण या क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती केली आहे. तरीही आज वर्तमान काळात या देशात गरिबी, बेरोजगार, महागाई, बलात्कार अशा अनेक समस्या नवीन उदयास येत आहेत. तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व नष्ट केल्या पाहिजेत. आज उचललेले एक पाऊल हे देशाच्या उज्ज्वल भविष्याचे एक नवीन प्रतीक असेल. चांगले विचार आणि चांगली धोरणे जर आपण राबवली तर त्याचे चांगले परिणाम घडून येण्यास जास्त वेळ लागत नाही. अशी शपथ आपण आज या शुभदिनी घेऊया आणि देशाला प्रगतीपथावर ठेवूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.